मी तिला एकच वाक्य सांगितलं की अगदी बरोबर आहे की तुला आवडतं काम करायला, 100% मनापासून काम कर, की ते प्रामाणिकपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. कला आहे ती ट्रान्सपरंट आहे. हे जे मी केलं ते मी तिला सांगितलं. आणि जेव्हा या क्षेत्रामध्ये यायचा निर्णय मी घेतला तेव्हा माझ्या आईवडिलांनी मला जे सांगितलं तेही मी तिला सांगितलं. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा बॅलन्स, तोल. म्हणजे खूप कौतुक झालं, खूप यश मिळालं तरी हुरळून जायचं नाही, आणि कधी अपयश आलं, टीका झाली तरी खचून जायचं नाही. आपण स्वतःला नेहमीच बेटर, अधिक चांगलं, अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. कितीही टीका होऊ दे, कितीही यश मिळू दे, आपण या क्षेत्रात का आलो आहोत हे कधीही विसरायचं नाही. कारण कलेची सेवा करायला आपण आलेलो आहोत.
बरोबर.
आपल्याला मनापासून पॅशन आहे या कलेबद्दल, ह्या गुणांबद्दल, म्हणून इथे आलो आहे. हे एवढंच मी तिला सांगितलं की तोल सगळ्यात महत्त्वाचा. कारण आपण म्हणतो ना की अगं थोडा तब्येतीचा तोल बिघडला आणि मी आजारी पडले, तोल बिघडू नाही द्यायचा.
बरोबर.
सो बॅलन्स सगळ्यात महत्त्वाचा आणि ते ती करते आहे.
निश्चित. पण सई, तुला जास्त गाणं हे जास्त तुझं आवडीचं आहे, कारण तुझ्या बऱ्याच व्हिडिओजमधनं ते दिसतं, कारण ज्या पद्धतीनं तू एक्सप्रेसिव्ह खूप छान आहेस, म्हणजे तू नुसतं बोलत नाहीयेस, तर तू तुझ्या बॉडी लँग्वेजमधनं ते गाणंही लोकांपर्यंत सुरांमधनंच नाही तर त्या एक्सप्रेशनमधनं पण पोहोचवतेस.
हं. <chuckles>
कदाचित ते आईकडचं थोडंसं बाळकडू डान्स आणि हे सगळं आल्यावर ते येतच, आणि ते जास्त तू अधिक एन्जॉय करतेस की तुझं ॲक्सेंटची जी एक वेगळी हे आहे ते करताना तुला अधिक आनंद मिळतो, की आता अर्थात जे नवीन तुझी जर्नी सुरू आहे अभिनयाची?
Thank you. हं, हं. करेक्ट. मी टाईमलाईन सांगते छान, कारण मला ते मिळत गेलं. म्हणजे I kept discovering over time की मला हे पण करायला आवडतं आणि मला येतंय, मला हे करायला आवडतं, येतंय आणि मग ते प्रेम निर्माण झालं त्या गोष्टींबद्दल. तर पहिलं मी गाणं I realised की मला गाता येतं किंवा मला मजा येते ह्याच्यात आणि मग <clears throat> accents आणि मग ॲक्टिंग आणि मग फिल्म आली. हा टाईमलाईन वाईज. मी ॲक्चुअली आधी मी फिल्म शूट केली आणि मग मी कंटेंट क्रिएशन स्टार्ट केलं.
हो.
हे खूप लोकांना नाही माहीत, कारण फिल्म आत्ता आली आणि कंटेंट क्रिएशनला थोडा वेळ झाला आहे असं.
अच्छा.
पण लहानपणापासून I kept discovering की मला हे आवडतं आणि ते येतंय, हे आवडतंय आणि ते येतंय. त्यामुळे I am very grateful की हे ज्या कला आहेत, कलांनी मला चूज केलं टू बी अ वेसल की आणि that is such a beautiful blessing की the arts chose मी आणि मग माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी ती प्रेमाने आणि पॅशननी करू, हे खूप बेअर मिनिमम आहे.
येस.
तर ते मला खूप मनापासून करावंसं वाटतं आणि ज्या प्रेमाने मी ते करते ते त्याच प्रेमाने रिसीव्ह होणं अजून एक वेगळं ब्लेसिंग आहे. तर I am just very grateful every day की मला जे आवडतं करायला ते मी करते आणि ते लोकांना आवडतंय.
बरोबर.
ही ईश्वरी कृपा आहे आणि
कृपा आहे.
कृपा आहे.
सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे आणि तो जाणवतो वेळोवेळी.
स्वतःची मेहनत तर आहेच, पण त्याच्या बरोबरीने आशीर्वादाची जोड.
बरोबर. निश्चित. आणि मला असं वाटतं की कुठेतरी आता तू तिने आजोबांना फार कमी अनुभवलंय, पण तुला काय दिसतं त्यांची छटा किंवा एक म्हणतात ना की एक ब्लेसिंग असतं, तर तुला ते कसं जाणवतं तिच्यामध्ये?
हो हो, बाबांचा आवाज तर तुलाही माहिती आहे, सगळ्या लोकांना, सगळ्या अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे की जयवंत कुलकर्णी यांचा आवाज म्हणजे पहाडी आवाज आणि तितकाच गोड.
हो.
हे खूप युनिक आणि रेअर कॉम्बिनेशन होतं.
गोड, हो.
आणि बाबा जेव्हा गायचे ना तेव्हा मी फक्त भक्ती बघितली आहे गं, डिवोशन. ते भजन पण तितक्याच तल्लीनतेने गायचे. तशी डिवोशन मी हिच्यात बघते. जेव्हा जेव्हा ती गाते, कला सादर करते, तेव्हा ती इतकी पॅशनेट असते ना, म्हणजे ती त्या जगात निघून जाते दुसऱ्या. आणि मला असं वाटतं हे पण खूप मोठा आशीर्वादाचा भाग आहे की आपल्याला देवाने अशी देणगी दिली आहे.
बरोबर.
आणि त्यात आजी आजोबांचे आशीर्वाद आहेत तिच्या, आमचे आशीर्वाद आहेत, प्रेक्षकांचे शुभेच्छा आहेत. ह्या सगळ्याच्या जी पॉझिटिव्हिटी म्हणतात ना, त्या सगळ्या तिला मिळतात आणि त्याच्यामुळे तिची कला अशी इतकी छान बाहेर येऊ शकते. सो मला असं वाटतं हा आशीर्वादाचाच भाग आहे.
निश्चित. तुला आता मी जसं ताई म्हणाली तसं, पण बाबांची गाणी असं असतं ना की जे कलाकार लोक आहेत ना ते गेल्यानंतरही ते कधीच गेले असं आपल्याला वाटत नाही, कारण त्यांच्या कलांमधनं ते कायम जिवंत असतात, आपल्या सोबत असतात.
हो. बरोबर. Correct. Correct.
So मला असं वाटतं की आता आम्ही पण त्यांच्या गाण्यांचे फॅन आहोत, कारण जसं मी रेडिओला काम केलं त्यामुळे मला ते जास्त माहिती आहे. कारण जयवंत कुलकर्णींची एक अख्खीच्या अख्खी सीडी असायची जी मी आवर्जून लावायचे, कारण
Correct. Too good.
क्या बात.
Devotional पण तितकंच ते ऐकायला छान वाटायचं, प्लस उडती गाणी पण तितकीच ऐकायला. सो त्यांनी जी व्हरायटी ऑफ गाणी गायलेली आहेत ती मला तुझ्या बऱ्याचदा ना व्हिडिओजमधनं जाणवतं की तू बऱ्याचदा बरीच गाणी जी घेतेस ती तितकीच मधुरही असतात, ती तितकीच म्हणजे सायलेंट, तितकीच तू उडती गाणी पण तशीच गातेस.
हो. How sweet.
तू कोणाकोणाला फॉलो करतेस, तुला कोणाकोणाची गाणी आवडतात आणि तू त्यांच्याकडनं काय काय घेतलंयस?
बरोबर. मला डेफिनेटली श्रेया घोषाल खूप खूप आवडते आणि आम्ही दोघी SG SG आहोत, म्हणून मला ती अजूनच आवडते. आणि अरिजित सिंग, सोनू निगम, मग वेस्टमध्ये टेलर स्विफ्ट आणि मी आधी वन डिरेक्शनची वगैरे गाणी ऐकायचे. तर खूप म्युझिकल इन्फ्लुएन्सेस आहेत आणि I am very open to कुठलीही जॉनराची गाणी ऐकणं वगैरे. पण डेफिनेटली श्रेया घोषालचा खूप इन्फ्लुएन्स आहे in the way I sing, कारण मला खूप आवडतं की ती असं एक गोड आवाज आणि एक सोल सुदिंग वेमध्ये ती गाते. तर she has been very inspirational.
मला आजोबांचं एखादं गाणं तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
<chuckles> चालतं.
म्हणजे आई तुला फरमाईश करेल की तू हे म्हण आणि तू ते गा.
<chuckles> तिने आत्ता लिटरली केली मगाशी.
आत्ता मी केली, कारण तू म्हणालीस ना की बाबांची गाणी व्हेरायटी एवढी आहे. आणि तुला माहिती आहे हे जे जेनझी आहेत, आत्ताची ही तरुण मुलं, त्यांची पिकनिक सुद्धा बाबांच्या काही गाण्यांशिवाय पूर्ण नाही होत.
पूर्ण नाही होत.
म्हणजे ते इतके रेलेव्हंट आहेत असंच. म्हणजे चांगलं संगीत, चांगली गायकी कधी आउटडेटेड होत नाही बघ.
बरोबर.
So let's sing आजोबा song.
Okay, you also want to sing? Let's go.
हा हा, let's go.
ही चाल तुरु तुरु
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागीण सळसळली.
डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागीण सळसळली.
वा.
<laughs>
<laughs> आणि एक म्हणजे त्यांच्या आवाजाला ना, म्हणजे तू डोळे बंद केलेस आणि कदाचित पटकन आपल्याला एखाद्याला माहिती नसेल की हे गाणं पण अजून त्यांचं दुसरं गाणं ऐकलं, अरे हे यांनीच गायलेलं आहे.
हां. बरोबर.
म्हणजे त्यांची जी आवाजाची हे होती ना, ती ओळख होती.
आणि व्हर्सटाईल ओके.
खूप व्हर्सटाईल.
ती ओळख होती
हो.
हो हो,
की हे पण ह्यांनीच गायलंय, हे पण ह्यांनीच गायलंय, म्हणजे पटकन.
हो.
वेगळाच युनिक आवाज, फारच सुंदर दैवी आवाज होता बाबांचा.
खरंच. खरंच.
तो सुंदर आणि हे होता की त्यामुळे हां.
आणि कसं असतं माहितीये, माणूस म्हणून आपण किती चांगले आहोत हे आपल्या कलेतून पण दिसतं.
बरोबर.
तर ते माणूस म्हणून फार ग्रेट होते, त्यामुळे त्यांची कला.
हं, हं, हं. मला तुझ्याकडनं एक त्यांची आठवण आणि तुझी घरात छान तुमच्या घरामध्ये पण असे कार्यक्रम व्हायचे असं मी ऐकलेलं आहे.
हो, खूप.
त्यामुळे त्याच्याविषयी मला एखादा एक किस्सा ऐकायला आवडेल.
अगदी माझ्यावर लहानपणी आमचं घर म्हणजे आमचा पार्ल्यात बंगला होता, तर हे सगळे गायनाचे संस्कार, संगीताचे संस्कार असेच म्हणजे आमच्या घरामध्ये सिटिंग्स, बैठक व्हायच्या.
हं. हं, हं.
तर पुष्पाताई पागधरे, तसंच उषाताई मंगेशकर, दिग्गज सगळेच ग, बाबूजी, सुधीर फडके, असे अनेक गायक यायचे.
हं. हं.
त्यांच्या तालमी असायच्या, रेकॉर्डिंगच्या आधी तालीम ना, मग ती घरी असायची.
हं.
आणि मग असं नुसतं आम्ही असं खेळता खेळता मी असं येऊन जायचे, तर अशी सुंदर अशी गाण्याची महफिल चालली आहे, असे सगळे दैवी सूर कानात, असं सुंदर ते आमचं बालपण होतं.
हं, हं.
आणि बाबा म्हटलं ना, माणूस म्हणून खूप छान होते, त्यामुळे सगळ्यांशी मैत्री होती त्यांची.
हं, हं.
आमच्याकडे खूप गायक गायिका यायचे आणि आम्ही ते खूप अनुभवलंय, खूप छान माझं.
हं.
आणि मला असं वाटतं मला पण मग कलेचे संस्कार असे घरातूनच झालेत. माझी आई पण म्हणजे तिचं पण खूप योगदान आहे माझ्या कारकिर्दीमध्ये सुद्धा, कारण ती पण नेहमी प्रोत्साहनच द्यायची.
बरोबर.
आणि ना तू म्हणतेस तसं बघ, ही जी चित्रपटसृष्टी आहे किंवा हे जे फील्ड आहे ते खूप असं शेकी असतं, अनसर्टन असतं.
हं. हं, हं.
त्यामुळे एक आर्थिक भक्कम बाजू माझ्या आईने सांभाळली नेहमी घराची. ती नोकरी करायची कारण स्वतः, त्यामुळे असं पण तिने प्रोत्साहन दिलंय आम्हाला, बघ काहीही न बोलता.
हो.
त्यामुळे बाबांना कधी मागे पुढे बघायला नाही लागलं, कधी काम असायचं कधी नाही.
हं, हं. हं.
हे खूप चढ उतार पाहिलेत बाबांनी सुद्धा आणि बाबांबरोबर आईने सुद्धा.
बरोबर.
त्यामुळे तिने ते न बोलता केलंय की मी ही बाजू व्यवस्थित सांभाळणार, तुम्हाला जे हवं ते तुम्ही करा.
वाह!
असं पण लागतं ना कोणी.
हं.